का तू संध्याकाळचा?
गेले ना चहा आता केले. चहा झाला आता.
हं
चहा झाला आता, हे करायचं.
आता चहा पिली, आता काय भाजी बनवणार आहे तू आज?
शेपू चुक्याची.
शेपू चुक्याची भाजी कसली?
हं.
गरगट्टी.
हा.
चालतंय आता मस्त आका आज गरगट्टी भाजी तुम्हाला दाखवणार आहे करून, आहे ना?
हा, या का अशी भाजी.
दाखव आता काय काय घेतलंय.
ही काय भाजी शेपू आणि ही चुका.
हां, आंबट चुका.
या का
हम्म, छान आहे.
बघा.
हम्म, मस्त आंबट चुक्याची भाजी बनवते अक्का.
हं. त्याला ही त्याला मिरची हिरवी, लसणाची फोडणी द्यायची, शेंगदाणा टाकायचं आणि ज्वारीचं पीठ थोडं टाकायचं.
हा ना. हम्म हम्म हम्म, चालतंय. घे मग आता चिरायला. छान लागते आंबट चुक्याची भाजी.
चांगली लागते.
आपल्या रानात तर किती येते का काका?
लई येते ग रानात मस्त असते.
रानातली ताजी ताजी भारी लागते का नाही भाजी?
हं.
अशी चिरून घ्यायची छानपैकी.
हं.
मस्त ज्वारीची भाकरी बरोबर छान लागते आहे का नाही?
ज्वारीच्या भाकरीवरच चांगली लागते.
हा ना.
हं.
चालतं, घे चिरून मग आता. अशी चिरून घ्यायची छानपैकी बारीकशी अशी आहे ना.
हं.
आमच्या आकाच्या हातची छान लागते भाजी गरगट्टे. ती ह्याची बी छान लागते ना आंबाड्याची भाजी आका?
आंबाड्याची भाजी लई चांगली लागते.
हा, आमच्या आका करायची रानातल्या भाज्या होत्या पहिल्या आंबाड्याच्या. ते हाटून बी करतात का सुकी करतात आका?
हाटून नाही, मोकळी करतात, कांदा घालून शिजवून परतून लई गोड लागते आंबाड्याची भाजी.
हां हा ना. आकाची फेवरेट आहेत भाज्या. आमच्या आकाला खूप आवडतात पालेभाज्या.
पालेभाज्या चांगल्या असतात शरीराला खायला.
हां, विटामिन ए बी सी सगळं भेटतं भाज्यातनं.
पालेभाज्या आणि पोट भरतं पालेभाज्याने, रक्तवाढ होती.
हम्म. आता थोडीशी शापूले टाकायची नाही ना का अक्का?
नाही लय ती शिजत नाही शेप.
शापूले नाही टाकायची गरगट्टी भाजीत, फक्त जास्त वापरून चुका जास्त वापरायचा, त्यामुळं आंबटपणा खूप लागतो आणि छान लागते.
हं,
तुझं नावच आहे आंबट चुका आहे ना.
हं, हं.
शापू फक्त नॉर्मल टाकायची की आपलं वासासाठी टाकायची.
वास असा.
घे आता मस्तपैकी चिरून सगळी. आता मस्त चिरून घेतली आकाने भाजी.
हं.
आता ह्याला खळा खळा पाण्याने चांगली धुवून घ्यायची.
बस.
हम्म. अशी धुवून छान घ्यायची आहे ना अक्का?
हं.
शक्यतो उन्हाळ्यात छान लागतात भाज्या अक्का. बघा चांगली धुली, आता दुसऱ्या पाण्यात धुवायची थोडी.
हं, बस.
झालं आता धु. आता मस्त शिजाय टाकायची ना का आता?
हं, टाका शिजाय आता.
चला शिजाय घालू ह्याला छानपैकी.
हा.
आता मस्त शिजायला टाकली छानपैकी भाजी. शिजत पा आहे का नाही का?
हं.
शिजून घेतली भाजी आहे का नाही?
हा. हे
ह्याचं पाणी निथळून काढायचं ना.
पाणी नितळून काढायचं.
शेंगदाणा घ्यायचा आता असं कच्चं शेंगदाणा वाटायचं म्हणते भाजीला.
हं. हा, चांगला.
आणि मस्त मीठ टाकून घ्यायचं. आता वाटण घेऊ छान.
हा.
आता वाटून घेऊ हे. हे आंबट पाणी सगळं पिळून काढायचं ना.
हं.
आता मस्त पाणी पिळून घेतलं ह्यातलं.
हं. मिरची टाकून घ्यायची,
आता दाखव. आता मिरची लसूण हे मग असं खरडा केलेला ठेचा. आता काय टाकायचं? ज्वारीचं पीठ.
बारीक करायची.
हे चांगलं रगडून घ्यायचं ना,
हं.
चांगला एक जीव करायचं आहे का नाही.
हं.
झालं का उरकला नाही का? सकाळी किती वाजता जाता?
झालं का?
पहाटे?
आता मस्त असं एक जीव केला आहे का नाही भाजीचा. आता फोडणी घालायची ना. बघा आकाने मस्त अशी गरगटली भाजी सगळी. पाणी टाकून घेतलं आता.
मग मोहम्मदवाडीत नाही, मोहम्मदवाडी रोडने येणार ना?
पिके आता असं गरगटून पातेल्यातच घेतली आकाने आहे का ना.
हं.
आता त्यात मस्त कढई तापाय ठेवली. आता फोडणी द्यायची ना अक्का.
हो, घेतली गरगटून.
लसूण घेतला इथं, तेल टाकून घ्यायचं थोडंसं. हे तळलेलं तेल आम्ही वाया जाऊन देत नाही का नाही.
हं.
लसूण टाकून घ्यायचा छानपैकी असा. थोडीशी जिरी मोहरी टाकून घ्यायची.
टाकली
छान फोडणी द्यायची कडक. छानपैकी आता फोडणी झाली आहे का नाही. कडक झालं का? तापलं बघ तेल आणि ते
नाही, टाकली लसूण नाही टाकला.
तापलं का?
लाल लाल
खरपूस लसूण भाजून घ्यायचं आहे का ना. आता मस्त अशी भाजी टाकायची. बघ तडका, बघा कसं काय तडका आहे.
भाजीला काय
खमंग फोडणी भाजीची अशी.
बघा भाजी
बघा भाजी आता बघा कशी मस्त गरगट्टी भाजी बनवली अक्काने. मस्त पैकी आता ज्वारीच्या भाकरी बरोबर खा.
करून दे, करून दे आता.
आता एक उकळी आणून द्यायची की झाली आपली मस्त अशी गरगट्टी. बघू शकता आता मस्त अशी उकळी आली भाजीला आहे ना. थोडीशी उकळी आणायची मग झाली भाजी आपली आहे ना आका.
उकळून दे चांगली
आका भाजीचा तर लय छान वास येतोय अगं.
भाजी. बघ कसली झाली बघ.
बघा कशी झाली भाजी. आंबट चुक्याची भाजी नक्की करून खावा अशी आहे का नाही आका.
शेपू चुका.
शेपू चुक्याची भाजी
हम्म.
बघ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
हम्म.
हां
शेपू चुक्याची भाजी खावा लागते.
छान लागते.
हम्म.
नक्की अशी करून बघा, आवडले तर सांगा आहे का नाही आका.
आवडली तर सांगा, करून खावा.
हां
अशा आठ तासांनी भाजी केल्यावर किती बी खावा वाटते.
आहे ना.
शिजवायची आणा घसरायची खायची म्हणल्यावर कुठली चव देईल.
मग काय चालतंय. आता आपण मस्तपैकी जेवण करू आता, आहे का नाही?
हम्म, हम्म.
आता सांग बाय त्यांना म्हणाव.
बाय बाय, या जेवायला.
तुम्ही या जेवायला, आम्ही पण जेवतो मस्त गरम भाजी.
आणि सांगा काय करायला.
हा चालतंय, आता जेवण करतो. Bye bye.
Bye bye.